शेवटी कोणीच कोणाचं नसतं. भगवान श्रीरामासारखा पती असूनही सीताहरणाच्या वेळेस कोणीच नव्हते. द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्रहरणाच्या वेळी तिचे कोणीच नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणीही नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, पण चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही, त्यामुळे आपलं कर्म चांगलं ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये करा आणि ह्या संदेशाला लाईक करा. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार कधीच करत नाही. ते नेहमी जसं असतं तसंच पुढे येत असतं. जमा करून ठेवायचंच असेल तर लोकांचे आशीर्वाद, कुणाचा तळतळाट नाही, कारण धनसंपत्ती सोबत नेता येत नाही आणि तळतळाट सुखाने जगू सुद्धा देत नाही. जीवनामध्ये दोनच गोष्टी लक्षात ठेवा. मनाप्रमाणे झालं तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तर ईश्वराची इच्छा. ही दोन मुद्दे आपल्याला समाधान नक्कीच मिळवून देतील. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानांपेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. जीवनाला खळखळून जगायचं एक छोटासा नियम. रोज काहीतरी चांगलं लक्षात ठेवा आणि काहीतरी वाईट विसरून जा. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायमच तयारीत राहावे, तत्पर राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिंमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत. चांगले विचार ठेवा, चांगले विचार असतील तर सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. आणि स्वतःवरती विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर स्वामी आई असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक आपला विचार करतील. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. मी हे शिकलो की या जगात चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारचे लोक आहेत आणि मला दोघांकडून नेहमीच वेगवेगळी वागणूक मिळणार आहे. त्यामुळे मला कोण चांगलं म्हणतं आणि कोण वाईट याने मला काहीही फरक पडत नाही. जीवन म्हणजे एक उघडं आकाश, जिथे विचारांची भरारी उंच आहे खास. सकारात्मकतेने चाललं तर आयुष्याचं प्रत्येक क्षण सुंदर आणि महान आहे. सुरुवातच करायची असेल तर आजपासून करा. उद्या करू म्हटलं तर तो उद्या कधीच येणार नाही. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत बाळा. काही जण आपल्यासाठी आपल्याकडे बोटही दाखवतील. हे देखील स्वीकारावं लागेल, कारण पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त महत्त्व आहे. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त महत्त्व आहे. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत आहे. कोणाचा विश्वासघात तुमच्याकडून होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्यांचा सकारात्मक विचारांनी स्वीकार केल्यास आयुष्यात शांतता नक्कीच येईल. सुख आणि दुःख हे बाह्य गोष्टींवर निर्भर नसून आपल्या मनामध्ये काय सुरू आहे यावर अवलंबून आहे. मन शांत राहिल्यास बाहेरही सर्व काही चांगलेच वाटेल. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे, कुणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते तेव्हा तिथे कोणाचाही वशिला चालत नाही. कर्म चांगले करा, तुमचे कर्म चांगले असतील तर भगवंताची साथ नक्कीच तुम्हाला मिळणार. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख सांगतील. पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, कारण सकारात्मक दृष्टिकोन माणसाची पहिली प्रेरणा आहे आणि सकारात्मक विचार आयुष्यात प्रत्येक गोष्ट सोपी करतात. जिद्द आणि ध्येयाला जर सकारात्मक विचारांची साथ लाभली तर जगात वाईट ही वाईट वाटत नाही आणि हार ही हार वाटत नाही. प्रत्येक गोष्टीत दिसते ती एक संधी पुढे जाण्याची आणि यशस्वी होण्याची.
बाळा, रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र चुकीचं. विश्वास ठेवा. श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम हे कधीच धोका देत नाही. खरं आणि खोटं यात केवळ चार बोटांचं अंतर आहे. आपण कानांनी ऐकतो ते खोटं आणि डोळ्यांनी पाहतो ते खरं. कोणावरही लगेच तुम्ही विश्वास ठेवू नका. स्वतःला कधी कधी सकारात्मक जगायचं शिकवत असताना हरल्यासारखं वाटतं. मध्येच आयुष्याचं सगळं टेन्शन समोर येतं, मध्येच वाटतं होईल सगळं ठीक. मध्येच एखादी चांगली गोष्ट घडते, पण काही क्षणात ती नाहीशी होते. दोष द्यायचा तरी कोणाला, नशिबाला की स्वतःला की भगवंताला? पण वाटतं पर्याय पण नाही सकारात्मक राहिल्याशिवाय. नकारात्मक राहिलं की सगळ्या गोष्टी निगेटिव्ह होतात. पण मग सकारात्मक विचार केला तरी त्या पटकन हव्या तशा का घडत नाहीत, इतका वेळ का लागतो? हाच प्रश्न डोक्यात सारखा चालत राहतो. बस झाला आता, काहीतरी चांगलं हवंय आयुष्यात. सर्व काही चांगलं तुमच्या आयुष्यात होणार, फक्त तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. परिस्थिती कशीही असो, आपल्या आत शांतता आणि प्रसन्नता ठेवण्यासाठी ध्यानाची गरज आहे. परमेश्वर तुम्ही नक्कीच तुम्हाला त्या संकटातून बाहेर निघण्याचं बळ देईल. परमेश्वर तुम्ही म्हणू शकाल इतकीच संकटे तुम्हाला देतो, फक्त तुम्हाला ती सहन करण्याची शक्ती पाहिजे आणि ती मिळते ध्यानाने, नामस्मरणाने. त्यामुळे भगवंताचे ध्यान तुम्ही करा, भगवंताचे नामस्मरण तुम्ही करा. माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगावे. काल आपल्याबरोबर काय घडले याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करावा. आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस मोजण्यासाठी आहोत.